हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आपल्याला सर्वांना चहा प्यायला खूप आवडतो. त्यातल्या त्यात आल्याचा चहा बऱ्याच जणांचा फेवरेट आहे. आल्याचा चहा सर्दी खोकल्यासारख्या इतर आजारांपासून बचाव करण्यासाठी फायदेशीर ठरतो. आल्याचा समावेश गरम पदार्थांमध्ये होतो, त्यामुळे आल्याच्या सेवनाने शरीराला उष्णता मिळते आणि आलस्य दूर होतो. आल्याचे अनेक औषधी फायदे आहेत. व्हिटॅमिन ए, सी, ई आणि बी कॉम्प्लेक्सचा एक उत्तम स्रोत म्हणून आलं ओळखलं जातं. त्याचबरोबर magnesium, phosphorus, iron, zinc, calcium आणि बीटा कॅरेटीन मुबलक प्रमाणात असतात. तसेच आल्यात अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात. आल्याचा आहारात समावेश करण्यासाठी वेगवेगळे उपाय करता येतात, पण चहासोबत याचा वापर करणं फायदेशीर ठरतं. आज आपण जाणून घेणार आहोत आल्याचा चहा पिल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आल्याचा चहा पिण्याचा पहिला फायदा आहे रोगप्रतिकारशक्ती वाढते. आल्याचा चहा शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतो, ज्यामुळे आपलं सर्दी खोकल्यासारख्या आजारांपासून रक्षण होण्यास मदत होते. सर्दीमुळे होणाऱ्या डोकेदुखीपासून सुटका मिळवण्यासाठी आला फायदेशीर आहे. दुसरा फायदा आहे ब्लड प्रेशर नियंत्रणामध्ये राहतो. आल्याच्या चहाचे सेवन केल्यामुळे शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत राहण्यास मदत होते. तसेच ब्लड प्रेशर नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी आलं उपयोगी ठरतं. तिसरा फायदा आहे मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदना दूर होतात. मासिक पाळी दरम्यान महिलांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. या दिवसांमध्ये आल्याचा चहा पिणं उपयुक्त ठरतो. रक्तप्रवाह सुरळीत करण्यासोबतच मासिक पाळी दरम्यान शरीरात होणाऱ्या वेदना दूर करण्यासाठी हा चहा परिणामकारक ठरतो. चौथा फायदा आहे ताणतणाव कमी होतो. आल्याच्या चहाचे सेवन केल्यामुळे तणाव दूर होण्यास मदत होते, कारण आल्याचा रंग आणि त्याच्या इतर औषधी गुणधर्मामुळे मेंदूचं आरोग्य चांगलं राखण्यास उपयोग होतो. तसेच आल्याचे गुणधर्म मेंदूच्या नसांवरील तणाव दूर करण्यासाठी फायदेशीर ठरतात. पाचवा फायदा आहे भूक लागण्यासाठी उपयुक्त. जर तुम्हाला भूक लागत नसेल तर आल्याचा चहा तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. आल्याचे गुणधर्म भूक वाढवण्यासाठी मदत करतात. आल्याचा चहा दररोज भूक लागण्यासाठी आणि पचनक्रिया सुरळीत ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. सहावा फायदा आहे सांधेदुखी दूर होते. आलं आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरतं. आयुर्वेदात ही आल्याच्या औषधी गुणधर्माबाबत सांगण्यात आले आहे. यातील औषधी गुणधर्म सांधेदुखीसारख्या समस्येवर परिणामकारक ठरतात. सातवा फायदा आहे हृदयासाठी फायदेशीर आहे. आल्याच्या चहामध्ये खनिजे, व्हिटॅमिन आणि अमिनो ॲसिड असल्यामुळे रक्ताभिसरण सुधारण्यास मदत मिळते. यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांशी संबंधित असलेल्या समस्या कमी होतात.
याशिवाय धमन्यांवर चरबी साचू नये म्हणून आलं उत्तम कार्य पार पाडतो. यामुळे हृदयविकाराचा झटका आणि पक्षाघाताचा धोका कमी होतो. आठवा फायदा आहे, पचनक्रिया मजबूत ठेवण्यासाठी मदत होते. आलं एक नैसर्गिक अँटीबायोटिक प्रमाणे काम करतं. खूप जास्त तेल वापरलेले पदार्थ खाल्ल्यामुळे पचनक्रिया बिघडते. अशातच आल्याचा चहा पिल्यावर ते शरीरासाठी फायदेशीर ठरतं. जेवणातून शरीरात येणाऱ्या बॅक्टेरिया आल्याच्या सेवनामुळे नष्ट होतात. तसंच आलं शरीरासाठी अँटीसेप्टिक म्हणून सुद्धा काम करतं. नववा फायदा आहे, वेदना सुजेपासून आराम मिळतो. आल्याच्या चहामध्ये असलेले दाहक विरोधी गुणधर्म शरीरातील जळजळ कमी करण्यास मदत करतात. तसेच काहींना सतत सूज येते. ही सूज कमी करण्यासाठी आल्याचा चहा उपयुक्त आहे. आल्याच्या चहाचा सामान्यतः उपयोग ऑस्टिओआर्थरायटिससाठी केला जातो. यामुळे लवकर सूज कमी होऊन शरीर वेदनामुक्त होते. दहावा आणि शेवटचा आहे, मोशन सिकनेस पासून आराम मिळतो. कार किंवा बसमधून प्रवास करत असताना अनेकदा मोशन सिकनेसचा त्रास जाणवण्यास सुरुवात होते. यावर आल्याचा चहा एक उत्तम पर्याय आहे. आल्याचे गुणधर्म मेंदूच्या रिसेप्टरला विरोध करतात, ज्यामुळे उलटे आणि मळमळ होण्याचा त्रास दूर होतो. म्हणून सकाळी उठल्यानंतर नियमित आल्याचा चहा प्यावा. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.